नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष अर्बन निधीच्या आरोपीपैकी तिघांना जामीन. उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर न्यायालयाने दिला जामीन. गेल्या अनेक दिवसापासून कारागृहात असलेले जनसंघर्ष अर्बन निधी अपहार प्रकरणातील 6 पैकी 3 आरोपींना आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. देवानंद मोरे, जयश्री मोरे व आलमगीर खान या तिघांना जामीन मिळाला आहे. दारव्हा सत्र न्यायालयाने जामीन फेटाळल्यानंतर तीनही आरोपींनी मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे जामिनीकरिता याचिका दाखल केली असता आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. आलमगीर खान यांच्यातर्फे सुप्रसिद्ध नामवंत विधिज्ञ ॲडव्होकेट सुनील मनवर व ॲडव्होकेट साजिद वर्षांनी यांनी युक्तिवाद केला, तर देवानंद मोरे व जयश्री मोरे यांच्या वतीने ॲडव्होकेट डांगरे यांनी युक्तिवाद केला. याआधी अनिल जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल यांना उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. प्रणित देवानंद मोरे, प्रीतम देवानंद मोरे व साहिल अनिल जयस्वाल हे 3 आरोपी सध्या कारागृहात आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.